गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
सर आम्हाला द्या. थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. हमारे सर हमको चाहिए.
महाराणी राधाबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला म्हणजेच गडहिंग्लजकरांचे लाडके प्रशस्त ग्राउंड असणारे MR high school. गेल्या वर्षीच जिल्हा परिषदेच्या या शाळेने 100 वर्ष पूर्ण केली. पण अगदी 2 ते 3 वर्षापूर्वी या हायस्कूलची संख्या शाळा बंद होण्याच्या जवळपास आली होती. अशा वेळी गडहिंग्लजचे सी कुंभार सर पुढे सरसावले. घरोघरी स्वतः जात त्यांनी विद्यार्थ्यांची संख्या वाढवली. माजी विद्यार्थी संघटना उभी करत शाळेच्या भौतिक सोयी सुविधांमध्ये सुधारणा केली. प्रसंगी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करीत शाळेला ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली. या सगळ्याबरोबरच शाळेचा निकाल 100% लागण्याकडेही त्यांनी काटेकोरपणे लक्ष दिले. अशा या विद्यार्थीप्रिय कुंभार सरांची बदली झाल्याची बातमी गडहिंग्लजभर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे संतप्त होत विद्यार्थी आणि पालकांनी शाळेला कुलूप घालत सरांची बदली रद्द करण्याची मागणी केली.
कुंभार सरांची बदली थांबलीच पाहिजे, कारण आम्ही त्यांच्याकडे बघून ॲडमिशन घेतलेलं ह्या ह्या कॉलेजमध्ये आणि जर त्यांनीच जात असतील तर मग आम्ही तरी ह्या कॉलेजमध्ये राहून काय उपयोग? आमचा आमचा दाखला द्या, आम्ही सगळेच कॉलेज सोडतो.
आणि स्टुडंट सगळे मास बंक करणार. जर कुंभार सरांची बदली थांबली नाही तर आम्ही 15 दिवस कॉलेज बंद करायची तयारीमध्ये आहे.
कोणते पण शिक्षक येऊ द्या, आम्ही क्लासेसला बसणार नाही, उपोषणला बसणार. किती पण दिवस लागू द्या, आम्ही उपोषणला बसणार, पण जोपर्यंत कुंभार सरांची बदली थांबत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करायचं सोडणार नाही.
आणि कॉलेजचा गेट बंद राहणार, कॉलेज पण 15 दिवस बंद राहणार याच्यासाठी.
आत कुणालाही जाण्यास परवानगी देणार नाही.
प्रथम या शासनाचा धिक्कार केला पाहिजे. चांगल्या शिक्षकांच्या बदल्या करायच्या आणि कुठल्या तरी शिक्षकाला आणून ठेवायचं. ग्रामीण भागातलं गोरगरीब जनतेचं शिक्षणाचं मेन केंद्र आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी फी, शाळा चांगली कडक इंग्लिश मीडियम शिक्षण आणि गोरगरिबांच्या पोराकडे आपुलकीनं बघणारं हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आणि इथं अगदी सोन्यासारख्या शिक्षकाची बदली करायचं काय शासन, काय न्याय राहिला का नाही जनतेसाठी? माझं तरी स्पष्ट मत आहे, जोपर्यंत कुंभार सर येत नाही तोपर्यंत शाळेला कुलूपच लावायचं. कोण पण येऊन देत, सगळ्या पालकांनी निर्णय घ्यायचा. कुंभार सर येत नाही, कुंभार सर येत नाही.
घेतला, निर्णय घेतलाय.
पाहिजे.
कुंभार सरांची बदली.
आमच्या सरांनी ही शाळा एकही विद्यार्थी नसताना एवढे विद्यार्थी उभा करून शाळा आमची सुरू केली आहे, त्यामुळे ही सरांची बदली थांबलीच पाहिजे. आम्हाला आमचे सर हवेत.
जर सर आले नाही तर आम्ही शाळेला येणार नाही, आम्ही उपोषणाला बसू.
पाचवी ते दहावीचे वर्ग बंद होते, शाळा ओस पडलेली होते, तरी कुंभार सरांनी आणि माजी विद्यार्थी संघटनेने पुढाकार घेऊन प्रसंगी वेळ प्रसंगी 24 तास काम करून खिशातले पैसे खर्च करून कुंभार सरांनी ही शाळा नावारूपाला आणलेली आहे आणि त्यांची बदली झाली ती रद्द झालीच पाहिजे.
कुंभार सरांची उपस्थिती इथं केवढी महत्त्वाची आहे सगळ्यांनी सांगितलंच आहे. असं की कुंभार सर आत्तापर्यंत आपल्या स्वतःतले खिशातले पैसे काढून या शाळेसाठी काम करतच आहेत आणि त्यांच्याशिवाय काम असं कोण करू शकणारच नाही. तिने आहे तरच MR आहे, त्यामुळे कुंभार सरांची बदली थांबलीच पाहिजे.
सरांची बदली थांबलीच पाहिजे.
कुंभार सरांची बदली थांबलीच पाहिजे असं म्हणत सर्व पालक आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी MR हायस्कूलच्या गेटला टाळं लावलेलं आहे.
कुंभार सरांची बदली, कुंभार सरांची बदली.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
सरांची बदली रद्द व्हायला पाहिजे. आमचे सर आम्हाला परत पाहिजे.